हॅलो.
हा बोला वहिनी.
भाऊजी, मला ना तुमच्याशी थोडं बोलायचंय. ह्यांचं ना नक्की काहीतरी आहे.
अहो वहिनी, त्याचं बरंच काही आहे. मित्र कोणाचा आहे?
अहो तसं नाही भाऊजी, ह्यांचं ना नक्की कुठेतरी काहीतरी लफडं सुरू आहे.
काय चला बोललो नाही कधी, कोणाला पटवलंय ते?
भाऊजी काही बोललात का तुम्ही?
नाही नाही, काही नाही काही नाही. अहो वहिनी, तो काय लफडं करणार? अहो धुतल्या तांदळासारखा आहे तो.
धुतल्या तांदळासारखा. साधे तांदूळ धुतले ना तरी तेही काळवंडतात, म्हणे धुतल्या तांदळासारखा आहे.
व्हाईट वाईनला हात जरी लावला तरी ती रेड पडते.
काय हे वाईन घेतात?
नाही हो, वाईन काय हातबट्टी, हात सुद्धा लावत नाही तो वाईनला.
काय ह्याच बाबतीत ना मला तुमच्याशी भेटून बोलायचं, पण इथे इथे कुठे नको, आपण कुठल्या तरी रिसॉर्टला भेटूयात का?
चालेल, मला सगळ्यात चांगल्या जागा माहिती आहेत वहिनी. भेटूया भेटूया, रिसॉर्टलाच भेटूया.
चालेल
वहिनी, मी तुम्हाला पत्ता पाठवतो, तुम्ही डायरेक्ट तिकडेच या.
चालेल, ठेवते फोन.
कामाच्या वेळेस नको ते ठीक आहे. हा भाऊजी.
हा हॅलो वहिनी.
हा बोला भाऊजी.
इथे अनर्थ झालाय.
काय असं कसं शक्य आहे? अहो बोलली नाही मला ती प्रेग्नंट आहे म्हणून. आणि 9 दिवसापूर्वी तर भेटली ना मला. 9 दिवसात कशी काय डिलिव्हरी होईल? नाही नाही, काहीतरी चुकतंय तुमचं. हे म्हणजे असं झालं, 5Gच्या जमान्यामध्ये 6Gची स्पीड लावली.
अहो वहिनी, मुलगा नाही हो, अनर्थ झालाय. आमच्या हिचं कोणाशी तरी लफडं आहे.
साधं लुगडं नेसता येत नाही तिला, लफडं काय करते ती?
अहो नाही वहिनी, ती दिसते तितकी साधी नाही, एक नंबरची पाताळ यंत्री आहे.
पुन्हा चुकलात. पाताळ यंत्री नाही, पाताळ यांची शांती आहे असं म्हणा.
अहो वहिनी, यमक कसलं जुळवत आहे, इथे सगळा अनर्थ झालाय. हे बघा, एक काम करा, मी सांगतो तिथे तुम्ही या, मी एक रिसॉर्ट बुक करतो, तुम्ही या लगेच.
चालेल, पण पुन्हा पुन्हा सांगते मी, माझी मैत्रीण धुतल्या तांदळासारखी स्वच्छ आहे हो.
अहो तिने नुसता तांदूळ धुतला ना तरी काळा पडतो तो.
तुम्हाला कसं कळलं?
अहो ते सगळं जाऊ द्या हो वहिनी, मी सांगतो तिथे ताबडतोब या तुम्ही. ओके?
हा आले मी.
नमस्कार.
नमस्कार. अरे वा, वरून टिकला तरी आतून तयार होताय वाटत. किती वेळासाठी रूम हवाय?
अहो मला वरचा बेड नको, खालचा टेबल हवाय.
अच्छा, म्हणजे पहिल्यांदा होत आहे स्टेबल म्हणून करताय बुक टेबल.
काय नसतंय, कसले रायमिंग वर्ड जुळवताय? लवकर लवकर टेबल बुक करा, मला घाई आहे, मला जायचंय.
नाव काय तुमचं?
घ्या, लिहून घ्या, मिस्टर शिंगे.
झालं, मिस्टर शिंगे, तुमचा टेबल नंबर आहे 7.
ओके ठीक आहे, thank you.
ओ ऐका ना,
आता काय?
टेबलवर कधी होत आहे स्टेबल?
काय?
अहो म्हणजे माझ्या जागी दुसरं कोणी येणार आहे ना, म्हणून विचारलं.
जे केलं त्याबद्दल धन्यवाद, येतो मी. अरे बाबा,
अच्छा तो हम चलते हैं. स्टेबल. अच्छा तो हम चलते हैं.
फिर कब मिलोगे?
हट हट. हा चिकू, हा हॅलो, ए चिकू, हॅलो, हा हॅलो हॅलो.
हॅलो हॅलो हॅलो, मला टेबल बुक करायचंय.
हा टेबल बुक करायचा आहे. हा, कुठला बुक करायचा आहे?
ते कोपऱ्यातलं.
कोपऱ्यातला? चला.
अहो टेबल बुक करताय ना?
हा सॉरी, हा टेबल बुक करायचा आहे. काय सुंदर कस्टमर आहे.
काय म्हणाला?
नाही नाही काय नाही, अगं सुंदर तू ग, कस्टमर समोर आहे. वा काय म्हणजे वा.
करताय ना टेबल बुक?
हो हो हो, टेबल नंबर 7. हा तिकडेच आहे टेबल नंबर 7. बोला, नाव काय तुमचं?
Mrs Shende.
Mrs Shende. Mrs Shende, Mrs, हा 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 मिसेस शेंडे.
तुम्ही काय ते बुकिंगचं बघा, मी येते.
हा कुची कुची कु. मॅडम, मॅडमच आहेत, मॅडमच आहेत. मॅडम तुम्ही इथे काय करतायत?
हा
तुमचा टेबल तर तिकडे बुक आहे.
ते मला माहितीये, मला सांग हे गृहस्थ इथे काय करताय?
ते गृहस्थ पण टेबल बुक करायला आलेत.
अच्छा साहेब, आज यांना रंग्यात पकडतेच मी.
हं. <laughs> आज नाही पकडू शकत, होळी तर मार्च मध्ये असते ना.
अरे ए ए ए, मला सांग त्यांनी कुठल्या नंबरचा टेबल बुक केलाय?
7 नंबरचा.
7 नंबरचा.
हा.
7 नंबरचा?
हा.
अरे ए वेडा आहेस का तू?
काय झालं?
7 नंबरचा टेबल माझ्यासाठी बुक केलायस ना तू?
आईला हो, या चिकूच्या नादात आहे ना सगळा चिकू झालाय, सगळा घोळ झालाय हो.
हे? आज तुझ्या चिकूच्या नादात ना नेमकाच चांगला गोल झालाय. आज यांना बघतेच कशी मी.
वाव मिसेस.
मार दिया जाए या छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलू. अरे वा, आलीस तू, बरं झालं. तू
हो मी. यावेळी तुम्ही इथे काय करताय? ऑफिसला असायला हवात ना.
अगं अगं बाई, मी
तरी तरी मला वाटतच होतं तुमचं नक्की बाहेर काहीतरी सुरू आहे. माझं नशीब फुटलं ग बाई.
हे हे चुप चुप, मी डिनरला आलो इथे.
यावेळी डिनर
अगं म्हणजे आपल्या दोघांच्या डिनरसाठी टेबल बुक करायला आलोय. काय मी काय म्हणतो, रोज रोज तेच तेच घरचं खाऊन कंटाळा येतो की नाही?
काय?
म्हणजे आज काहीतरी वेगळं तुझ्यासाठी स्पेशल करायचं म्हणून इथे टेबल बुक केलंय.
आया खरंच?
हो हो हो.
वाव
ए काय?
मॅडम इथे काय करतात? मॅडम तुमचा कोपरा तर तिकडे आहे, म्हणजे तुमचा टेबल तिथे बुक केला ना?
काय?
अच्छा, म्हणजे तू सुद्धा टेबल बुक केलंयस?
हे कोण? अच्छा, म्हणजे तुमचा कोपरा हा आहे का? तेव्हाच घासून गुळगुळीत झालाय.
ए हा
म्हणजे छान दिसता ना तुम्ही. हा मस्त. मॅडम तुम्ही तुमचा बघा गुळगुळीत घासून आपला कोपरा वगैरे. मी जातो.
ए अच्छा, म्हणजे तू सुद्धा इथे टेबल बुक केलंयस?
अहो तुम्ही कसं मला सरप्राईज द्यायचं ठरवलं, तसंच मी ठरवलं की तुम्हाला सरप्राईज द्यावं म्हणून टेबल बुक करायला आले होते मी.
हो
हो
आहो, चल मग चला.
चला.
अरे वा, तुम्ही दोघं एकत्र, मज्जा आहे.
हाय हैया, आपण सगळे एकत्र भेटलो, किती मजा.
तू इथे काय करतेस?
हॅलो हॅलो एव्हरीवन, मला सांगा तुमच्यापैकी शेंडे कोण आहेत?
मी
मी हो.
तुम्ही? पण मॅडम तुम्ही इथे काय करतायत? तुमच्या दोघांचा टेबल तर तिथे बुक आहे.
दोघांचा?
हा.
मग तुम्ही यांच्या बरोबर नव्हता आलेलात? कोणाबरोबर आलेलात? हा,
माझं सोड, तू इथे काय करतेस ते सांग.
हे बघा, उलट प्रश्न विचारू नका. मला सांगितलं होतं ऑफिसच्या कामासाठी लोणावळ्याला जातो. हे तुमचा लोणावळा आहे का?
अगं हो, पण मी जाणारच होतो, माझं कामच तू
कधी जाणार होता?
अहो थांबा
किती खोटं बोलता तुम्ही. तुम्हाला काय
अरे तुझा
थांबा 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 थांबा. मला सांगा कोणी कोणी टेबल बुक केला?
मी
तुम्ही तुम्ही आणि कोणासाठी बुक केलाय?
हा?
मॅडम अँगल चुकतोय.
हे काय होतं? कुणासाठी टेबल बुक केलं होतं?
हा.
तुझं बोट कुठे होतं?
नाही, पण मगाशी काय सांगितलं मग?
नाही,
तुझ्यासाठी स्पेशल डिनर प्लॅन करतोय.
तू मला म्हणालीस
नाही, तुम्ही खोटं बोललात ना आधी.
खोटारडेपणा करू नका.
खोटं बोलताय काय आहे नक्की गोष्ट?
नाही नाही नाही, तुझ्या मनात काय आहे?
थांबा थांबा थांबा. हा हा, बरं ते सोडा, भांडणाला भरपूर वेळ आहे. मला सांगा ऑर्डर काय काय देऊ?
माती.
किती किलो?
ग बसा.
सॉरी.
यांच्या प्रमोशनसाठी उपास तापास करा. यांना आवडतो म्हणून हलव्याचा हलवा करा, पण काय हे इथे.
हा, हलव्याचा हलवा म्हणजे मी दुधी हलवा ऐकला होता, बीटचा हलवा ऐकला होता, गाजराचा हलवा ऐकला होता, हा कुठला?
हो.
मला काय हलवा समजला?
ए मूर्ख माणसं, समुद्रात मासा असतो हलवा नावाचा, त्या हलव्याचा हलवा.
हो, मला खूप आवडतो तो.
म्हणूनच केला होता ना मी.
अरे अरे, माझ्यासाठी एवढे कष्ट करून तू हलवा बनवलास आणि मी उगाच तुझा संशय घेतला.
तुझं काहीच नाही. मी तर हिला घेऊन उद्या सिनेमाला जाणार होतो आणि त्यानंतर डिनर. आता हिचं डिनर केवढ्याला पडतं माहितीये?
तुम्ही माझ्यावर इतकं प्रेम करता तर बोललात का नाही? I am sorry.
राहू दे.
I am also sorry, उगाच संशय घेतला मी तुझ्यावर.
मी पण सॉरी बरं.
आता काय
आता सिनेमाला जाऊया.
ते उद्या
मग आता काय करायचं?
हलवा यांच्याकडचा.
आहे
चला
चला.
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 हो, परत अँगल चुकतोय.
हा काय आहे?
अरे बापरे, हलव्याचा हलवा खाऊया. मस्त मस्त.
Bye bye, tata.
काय रे, काय ऑर्डर दिली त्यांनी?
हलवा.
काय बोललं?
अगं समुद्राचा हलवा. पाहिलं, शब्दाचा जरा गोल झाला त्याचा अर्थाचा अनर्थ होतो. मग सुरू होतो संशय कल्लोळ. म्हणूनच तर म्हणतात ना, JabaanSambhalke.